सर्वांना नमस्कार. My scholar point या युट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आतापर्यंत आपण माझे व्हिडिओ सर्वजण पाहत आहात, अतिशय प्रतिसाद छान देत आहात, त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला पहा, कारण प्रत्येक गणिताचं उदाहरण असो किंवा बुद्धिमत्तेची एखादी संकल्पना असो, ती शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुमच्या ती क्लिअर होणार आहे. तर आतापर्यंत आपण नवोदयचे गणित, त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेचे बुद्धिमत्ता आणि गणित यावर व्हिडिओ बनवलेले आहेत. आज कालच्या व्हिडिओमध्ये आपण वर्ग आणि वर्गमूळ यावर अतिशय सुंदर असे 3 व्हिडिओ पाहिलेले आहेत. त्याच्यातून तुमची कुठलीही संकल्पना अशी तुमची दृढ होणार नाही असं नाही, तर पहा संकल्पना तुमच्या प्रत्येक संकल्पना क्लिअर होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्तेचा घटक जो आहे तो म्हणजे बैठक व्यवस्था, याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, शेअर करत चला, व्हिडिओ जितके जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जे विद्यार्थी गरजू आहे, जे स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे त्यांना त्याचा फायदा होईल. आणि जर कुणी सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर सबस्क्राईब करा, इतर मित्रमैत्रिणींना सुद्धा सांगा आणि लाईक करा. व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्ता या विषयातील जी बैठक व्यवस्था आहे, बैठक व्यवस्थेवर आपण आजचा व्हिडिओ बनवणार आहोत. बैठक व्यवस्थेवरचे बरेच प्रश्न स्पर्धा परीक्षेमध्ये येतात, आठवीच्या स्कॉलरशिपमध्ये येतात किंवा पाचवीच्या स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये येतात किंवा MTSC परीक्षा असेल त्यामध्ये येतात, पोलीस भरती, TET, इतर सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये बैठक व्यवस्थेवरची उदाहरणे येत असतात. IBPS pattern सुद्धा या बैठक व्यवस्थेवर प्रश्न विचारतो पहा. त्याच सर्व परीक्षेसाठी उपयुक्त असणारे बैठक व्यवस्थेवरची उदाहरणं आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चला पहिलं उदाहरण पाहू आपण. एका गटातील 5 सदस्य रांगेत बसले आहेत. आर हा पी च्या उजवीकडे डावीकडे पण टी च्या उजवीकडे आहे आणि क्यू हा एस च्या डावीकडे पण पी च्या उजवीकडे आहे, पण मध्यभागी कोण आहे असा प्रश्न विचारलेला आहे. मग आपल्याला कोण कुठं बसले हे आपल्याला मांडावं लागेल. चला, आर हा पी च्या डावीकडे आहे. आर जो आहे तो पी च्या डावीकडे आहे, म्हणजे पी जिथं आहे त्याच्या डावीकडे. आता डावीकडे उजवीकडे म्हटल्यानंतर आपण काय करायचं, आपला डावा हात आणि आपला उजवा हातच बघायचा. मग आर डावीकडे कुणाच्या, पीच्या, म्हणून आपल्या डाव्या हाताकडे आर लिहायचं, उजव्या हाताकडे पी लिहायचं. पण टीच्या तो उजवीकडे आहे. कोण? आर. आर जो आहे, आरचं सांगितले पहा, आर हा पीच्या डावीकडे आणि टीच्या उजवीकडे म्हटलेले, म्हणजे टीच्या उजव्या हाताला आहे तो आर. क्यू हा एस च्या डावीकडे आहे. आता क्यू इथं कुठं मांडायचं आपल्याला माहित नाही. अशी रांग आहे, असे 5 जण बसलेले आहेत, आपल्याला इथे एस कुठं मांडायचं माहित नाही, म्हणून आपण खाली मांडून घेऊ. पहा, क्यू हा एस च्या डावीकडे आहे. क्यू जो आहे तो एस च्या डाव्या हाताला डावीकडे आहे, पण तो पी च्या उजवीकडे आहे, म्हणजे तो पी च्या उजवीकडे आहे. कोण? क्यू. म्हणजे पहा पी इथं आहे, मग आपण काय करू, पी इथं आहे, इथं क्यू मांडू.
आणि इथं एस. अशा प्रकारची मांडणी झाली. आपल्याला विचारलंय मध्यभागी कोण बसले आहे, तर पहा ह्या रेषेवरून आपल्याला लक्षात येतं की मध्यभागी कोण बसलेला आहे, मध्यभागी पी बसलेला आहे. Q R S T U V आणि डब्ल्यू हे वर्तुळ केंद्राकडे तोंड करून बसलेले आहेत. टी हा पीच्या डावीकडे दुसरा व यू च्या उजवीकडे चौथा आहे. एस हा डब्ल्यू च्या उजवीकडे दुसरा आहे आणि डब्ल्यू हा टी च्या त्वरित उजवीकडे आहे. क्यू हा यू च्या उजवीकडे तिसरा आहे. तर ह्याच्यावर आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत पहा. अशा प्रकारचे उदाहरण IBPS किंवा TCS pattern परीक्षेमध्ये नक्कीच विचारत असतात, कारण ही उदाहरण गणित असतात, जास्त प्रमाणात असतात. चला आपण ह्याच्यानुसार मांडणी करू. वर्तुळाकार मांडणी आहे, वर्तुळ काढून घेऊ आपण. आता किती जण आहेत पहा, 1 2 3 4 5 6 7 8 जण आहेत. मग 8 आपण 8 ठिकाणी बसवू, 5 6 7 आणि 8. आता कोण कुठं बसले हे बघा, ती वाचून आपण बसवू त्याला. टी हा पीच्या डावीकडे दुसरा आहे. एक लक्षात घ्या, वर्तुळ केंद्राकडे हे वर्तुळ केंद्र आहे आणि त्याच्याकडे जर तोंड करून बसलेले असतील तर जी उजव्या हाताची बाजू असते बघा, इकडे तोंड करून बसले तर म्हणजे उजवीकडे हे इकडे झालं उजवीकडं आणि हे इकडं झालं डावीकडं. वर्तुळ केंद्राकडे तोंड करून उभं राहिल्यावर आता बघा, टी हा पीच्या डावीकडे दुसरा आहे. टी हा पीच्या, आता पी घेऊ, कुठं पण घेऊ आपण, इथं पी घेऊ. पीच्या डावीकडे तो दुसरा आहे, कोण? टी. म्हणजे बघा डाव्या हाताला, म्हणजे आपल्या डाव्या हाताच घ्यायचं, 1 2, कोण पहिला दुसरा कोण आहे हा टी. व यू च्या उजवीकडे चौथा आहे, कोण? टी. यू च्या उजवीकडे चौथा. आता उजवीकडे कोण इकडे इकडून नाही बघा, आता असं बसल्यानंतर उजवीकडे चौथा कोणता येईल बघा. पहिला इथं जर यू घेतलं तर पहिला दुसरा तिसरा आणि चौथा, म्हणजे यू येते येणार यू. एस हा डब्ल्यू च्या उजवीकडे दुसरा आहे. एस जो आहे तो डब्ल्यू च्या उजवीकडे दुसरा आहे. आता आपल्याला इथं डब्ल्यू कुठं मांडायचं, एस कुठं मांडायचं माहित नाही, पुढचं वाचू आपण. आणि डब्ल्यू हा टी च्या त्वरित उजवीकडे आहे. डब्ल्यू जो आहे ना तो टी च्या त्वरित उजवीकडे आहे, म्हणजे इथं डब्ल्यू आहे, टी च्या त्वरित उजवीकडे आहे. आणि पुढे काय दिले आता बघा, काय दिलं होतं बघा, एस हा डब्ल्यू च्या उजवीकडे दुसरा आहे. एस जो आहे तो डब्ल्यू च्या उजवीकडे दुसरा आहे, म्हणजे एस इथे येणार, पहिला आणि दुसरा इथे येणार. डब्ल्यू हा टी च्या त्वरित उजवीकडे आहे, झालं हे. क्यू हा यू च्या उजवीकडे तिसरा आहे. जो क्यू जो आहे तो यू च्या उजवीकडे तिसरा आहे. आता यू इथे उजवीकडे तिसरा, पहिला दुसरा आणि तिसरा, म्हणजे इथं कोण झालं? क्यू झालं. बघा आता कोण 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 जागेवर बसलेत पहा बघू. आता दोन जागा रिकाम्या राहिल्यात, म्हणजे कोण कोण राहिले पहा. क्यू पी झालं, क्यू झालं, आर राहिले बघा, म्हणजे इथं आर असेल किंवा इथं आर असेल, इथं असेल बघा.
सगळे बाकीचे झालेले आहेत, पी आणि आर दोनच नाही. आता आपल्याला काय प्रश्न विचारले बघा, टीच्या त्वरित डावीकडे कोण बसले आहे? टीच्या त्वरित डावीकडे, तर टीच्या त्वरित म्हणजे लगेचच डावीकडे कोण बसलेला आहे? तर क्यू बसलेला. उदाहरण बघा, A B C D E आणि एफ या सहा व्यक्ती षटकोनाकृती मैदानाच्या बाजूवर बसलेले आहेत. ए हा बी किंवा सी च्या शेजारी नाही, डी हा सी किंवा ई च्या शेजारी नाही, बी व सी हे शेजारी बसलेले आहेत, एफ हा डी व सी च्या मध्ये आहे. आता ही माहिती दिलेली आहे आणि याच्यावरून आपल्याला तीन प्रश्न दिलेले आहेत. या माहितीवरून आपण काय करू, अगोदर आकृती काढू, कोण कोणाच्या शेजारी बसले हे आपण काढू. चला, षटकोन आकृती. षटकोन आकृती म्हणल्यानंतर बघा सहा व्यक्ती बसलेल्या आहेत षटकोन आकृती मैदानामध्ये. मग षटकोन काढून घेऊ आपण. षटकोन आकृती मैदान काढू आपण. मैदान काढलेलं आहे षटकोन आकृती. आता आपण त्या व्यक्ती कोण कुठे बसल्या ते बघू. ए हा बी व सी च्या शेजारी नाही. आता ए कुठेही मांडला, समजा ए इथं घेतला, तो बी आणि सी च्या शेजारी नाही, म्हणजे बी इथं पण येणार नाही, बी इथं पण येणार नाही आणि सी इथं पण येणार नाही आणि सी इथं येणार नाही, म्हणजे बी आणि सी साठी ही जागा नाही. आता काय म्हटलेले बघा पुढे बघा, डी हा सी किंवा ई च्या शेजारी नाही, म्हणजे डी आता सी च्या शेजारी नाही बघा तो ई, डी हा म्हणजे डी जर इथं लिहिला तर इकडून सी शेजारी येऊ शकतो त्याला, म्हणजे डी हा सी किंवा ई च्या शेजारी नाही, म्हणजे आपण इथं डी घेऊ बघा, कारण त्याला ई शेजारी नाही आणि सी पण नाही, म्हणजे इकडे तर सी शेजारी नाही, इकडे ई ए आणि इथं ई येणार नाही, ई येणार नाही, म्हणजे आपण इथं इथं शेजारी नाही, म्हणजे डी हा कुठं आहे तो सी किंवा ईचा शेजारी नाही, म्हणजे इथं ई येणार नाही. बी व सी हे शेजारी आहेत. आता बी आणि सी यांना इथं जागा नाही आणि सी इथं पण नाही, म्हणजे आपण काय करू, बी आणि सी इथं मांडू, इथं बी मांडू, इथं सी मांडू, शेजारी बसलेले. एफ हा डी व सी च्या मध्ये आहे, बरोबर आलं बघा आपलं. एफ जो आहे तो डी आणि सी च्या मध्ये आहे, म्हणजे एफ इथं आहे, एफ हा डी व सी च्या मध्ये. आता कोण राहिले, फक्त ई राहिले, कारण ई कुठं बसवावं लागेल मग आपल्याला, ई हा इथं बसवावा लागेल. बघा एकदा परत नीट समजून घ्या. ए हा बी च्या शेजारी, बी किंवा सी च्या शेजारी नाही, म्हणजे ए जर इथं घेतला तर त्याच्या शेजारी बी आणि सी येणार नाही. डी हा सी किंवा ई च्या शेजारी नाही, जो डी जो आहे तो सी किंवा ई च्या शेजारी नाही. जर पुढचं आपण बघितलं, आपण बी व सी हे शेजारी, आता इथं बी आणि सी इथं घेतले कारण इथं येणार नाही बी आणि सी, आणि इथं डी च्या शेजारी पण सी येणार नाही, म्हणून इथं घेऊ आपण बी आणि सी इकडे घेतले. एफ हा डी आणि सी च्या मध्ये बघा, म्हणजे डी एफ हा डी आणि सी च्या मध्ये, म्हणजे सी तर शेजारी नाहीच आहे, म्हणजे इथं काय करणार लागणार आपल्याला, एफ लिहावं लागणार ह्या दोन्हीच्या मध्ये. आता राहिलं कोण, ई, ई हा आपल्या रिकाम्या जागेत तिथं राहिला तिथं बसून टाकू. आता याच्यावरचे प्रश्न, खालीलपैकी कोणता व्यक्ती शेजारी शेजारी बसलेला नाही? बघा आता इथं काय दिले पर्याय, ए आणि एफ शेजारी बसलेले आहेत का? नाही.
पुन्हा डी आणि एफ शेजारी बसलेत का? बसलेत. बी आणि ई, बी आणि ई शेजारी बसलेत का? बसलेत. सी आणि एफ शेजारी बसलेत का? बसलेत. म्हणजे कोणते व्यक्ती शेजारी बसलेले नाही? तर ह्याच्यामध्ये डी, ए आणि एफ ही शेजारी बसलेले नाहीत. म्हणजे पर्याय क्रमांक ई हे त्याचं उत्तर येईल. पुढचं बघा, ईच्या विरुद्ध बाजूस कोण बसले आहे? आता ई कुठे पहा, ई इथे. आता ई ची विरुद्ध बाजू कुठली येणार? इथे येणार. ईच्या विरुद्ध बाजूस कोण बसले आहे? ईच्या विरुद्ध म्हणजे समोरासमोर आहे बघा. ईच्या समोर कोण बसलेले आहे? एफ बसलेले आहे. पुढचं, ई हा डी पासून जितक्या अंतरावर आहे, डी पासून दुसरा कोण आहे? ई हा डी पासून जितक्या अंतरावर आहे बघा. आता डी पासून ई हा दुसऱ्या अंतरावर आहे, किंवा इकडून मोजला तर तो चौथ्या पाचव्या अंतरावर, चौथ्या अंतरावर आहे. तर तितक्याच अंतरावर दुसरा डी पासून कोण आहे? तर डी पासून तितक्याच अंतरावर कोण आहे? तर तितक्याच अंतरावर असणार आहे सी. इकडं सी, इथलंच ह्याचं सी. चला पुढचं उदाहरण बघा. ए, बी, सी, डी, ई आणि एफ या सहा व्यक्ती वर्तुळाकार टेबलाभोवती ठेवलेल्या सहा खुर्च्यांवर बसलेल्या आहेत. ए हा डी आणि एफ च्या मध्ये आहे, सी हा डी च्या विरुद्ध बाजूस आहे आणि डी व ई एकमेकांच्या शेजारी बसलेले नाहीत. तर खालीलपैकी कोणती जोडी एकमेकांच्या शेजारी आहे? अशा प्रकारचं उदाहरण दिलेलं आहे बैठक व्यवस्थेवरचं. सहा व्यक्ती आहेत आणि वर्तुळाकार टेबलाभोवती बसलेले आहेत. तर आपण काय करू, वर्तुळाकार टेबल काढू आणि त्या व्यक्ती कुठं कशा बसतील ते आपण बसू. तर पहा, पहिल्यांदा काय सांगितलंय, वर्तुळाकार टेबलाभोवती सहा व्यक्ती बसलेले आहेत. बघा, 1, 2, 3, 4, 5 आणि 6 अशा सहा व्यक्ती बसलेल्या आहेत. आता कोण कुठे बसले बसू आपण बघू आपण. ए हा डी आणि एफ च्या मध्ये आहे. ए समजा इथं घेतला ए, कुठेही घ्या ए, तो डी आणि एफ यांच्यामध्ये आहे. आता इथं डी धरला तर इथं एफ, किंवा वर एफ किंवा डी, अशा वेळेस दोन शक्यता असू शकतात. मग आपण काय करू, दोन आकृत्या काढून घेऊ. दोन शक्यता, कारण एफ कुणीकडे बसला, डी कुणीकडे बसला हे माहित नाही. मग दोन शक्यता आपण या ठिकाणी काढून घेऊ. पहा, इथं आपण ए इथं बसला, बघा ह्या ह्याच्यामध्ये ए. आता डी आणि एफ यांच्यामध्ये बसलेला आहे. मग इथं आपण डी वरी मांडला होता, आता इथं एफ मांडू आणि इथं डी मांडू, कारण आपल्याला माहित नाही तो उजव्या साईडला कोण बसले, डाव्या साईडला कोण बसले. म्हणून ही पण आकृती काढायची, ती पण आकृती काढायची. पुढं काय म्हटलं बा, सी हा डी च्या विरुद्ध बाजूस आहे, डी च्या विरुद्ध बाजू सी आहे बा, म्हणजे डी इथे त्याच्या विरुद्ध सी, ही शक्यता. किंवा बघा इथं जर डी असेल तर त्याच्या विरुद्ध बाजू सी.
डी व ई एकमेकांच्या शेजारी बसलेले नाहीत. डी आणि ई एकमेकांच्या शेजारी नाहीत, म्हणजे इथं डी आहे, इथं ई येणार नाही, म्हणजे इथं राहिलेल्या जागेवर ई येणार. इथं डी आहे, याच्या शेजारी ई नाही म्हटलेले, म्हणजे इथं राहिलेल्या जागेवर ई येणार. आता कोण राहिले पहा, बी राहिला बसवायचा, मग राहिले एक जागा शिल्लक आहे तिथं बी राहिलं. आता बघा प्रश्न, खालीलपैकी कोणती जोडी एकमेकांशेजारी आहे? ए बी आहे का? ए बी शेजारी नाही. सी सी व ई आहे का? सी व ई शेजारी आहे. बघा इथं पण आहे, इथं पण आहे. बी व एफ, बी आणि एफ आहे का शेजारी? नाही. एफ इथं, बी इथं, इथं बी, इथं एफ. हा, ए व सी, ए आणि सी शेजारी आहेत का? नाही. म्हणजे कोणती जोडी एकमेकांशेजारी आहे? तर सी आणि ई ही जोडी एकमेकांशेजारी आहे. तर पहा, परीक्षेमध्ये, स्पर्धा परीक्षेमध्ये बैठक व्यवस्था अशा प्रकारचे उदाहरणं येऊ शकतात. तर आपण बैठक व्यवस्थे आजच्या व्हिडिओमध्ये बैठक व्यवस्थेमध्ये एका रांगेत जी बैठक व्यवस्था आहे त्यावर पण उदाहरणं घेतलेले आहेत. त्याचबरोबर षटकोनाकृती जी बैठक व्यवस्था आहे त्यावर पण उदाहरणे घेतलेलं आहे आणि वर्तुळाकृती जी बैठक व्यवस्था आहे त्यावर पण आपण उदाहरण घेतलेलं आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बैठक व्यवस्थेवर कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात ते पाहिलेले आहे. नंतरच्या व्हिडिओमध्ये पण आपण जे काही बुद्धिमत्तेवर वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न येतात ते पाहणार आहोत. तर पहा विद्यार्थ्यांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला ते सगळ्या गोष्टी क्लिअर होणार आहे. आणि जर